पाऊस एवढा झाला आहे की मळ्यामध्ये बघा नुसतं पाणीच पाणी झालं आहे आणि सगळं एकदम छान असं हिरवंगार पाणी. बघा काय आहे गड नदीला, म्हणजे भरपूरच पाऊस झालेला आहे कोकणामध्ये, एवढं पाणी. हे इकडे आपला मस्तपैकी मोठे मोठे पेंदे आहेत बघा. कोकणात पावसाळ्यात येत आहे तर खेकडे तुम्ही नक्की ट्राय करा. एक फक्त प्रॉब्लेम झाला की आमचं हे जे झाड आहे ना, हे पडलं. शुभ सकाळ सावंतवाडीवरून, शुभ सकाळ. मस्तपैकी सकाळ झाली आहे आणि आज पावसाने थोडी उसंत घेतल्यासारखी वाटते, म्हणजे काळे काळे ढग तर आहेतच, पाऊस कधीही पडू शकतो, पण ॲटलिस्ट जमीन सुकी बघतोय मी. सो सावंतवाडीवरून तुमचं स्वागत आहे. आज ॲक्च्युली आपण सावंतवाडीला मस्तपैकी लंच करणार आहोत आणि आज लंचला आहेत खेकडे. तर खेकडे तर खायचेच आहेत. आता जरा कुडाळला जायचं आपल्याला, थोडं काम आहे आणि त्यानंतर मग दुपारी जेवून झाल्यावरती आपण निघणार आहोत ते मिठबावला जायला. चिकूची झाडं बघा, चिकूची. आणि त्याला आपला गरमागरम चहा आणि बघा पक्ष्यांचा किलबिलाट, पक्षी आलेत बघा किती आवाज करतायत. सो बघा मस्तपैकी आपली झाडं, ओके. आणि त्याचबरोबर सकाळी सकाळी इकडे मस्तपैकी खेकडे साफ केले जातात. हा बघा खेकड्याचे मस्तपैकी डेंगे पेंदे आता ऑलरेडी क्लीन करून घेतलेले आहेत. ओके, हा बघा डेंगा, ओके, आणि ते पेंदे आहेत खालती. आणि मग पायांचं तुम्हाला माहिती आहे सार बनवतो. आता जरा स्वच्छ करून घेऊया. आज मस्तपैकी खेकड्यांचा बेत आहे, पावसाळी खेकडे या खायला. सो आज काय पाऊस पडत नाही आहे, पण चांगलीच मळब आहे, तर पाऊस कधीही पडू शकतो. सो आता वाट बघतोय ते खेकडे रेडी होण्याची. आणि बघा best place to sit while growing up. कोण कोण बसलं असं वडिलांच्या खांद्यावरती, <laughs> कमेंट करून नक्की सांगा. सो झाडं काय लावली नाही आहेत ॲक्च्युली. असं डिस्कशन झालं की झाडं जरा आरामात लावूया चार पाच दिवसानंतर. सो मोस्टली मग त्याच कारणामुळे मी आता निघेन लंच करून झाल्यावरती, कारण आपल्याकडे थोडं कुडाळामध्ये पण काम आहे, जसं म्हटलं मालवणला पण काम आहे आणि मग मिठबावला पोचायचं आहे. तो लंच करून आपण निघूया. आणि काय बोलता, पाऊस पडेल काय? <laughs> सांग सांग बोला ना आता. आणि आता मस्तपैकी असं झोपाळ्यावर बसलो आहे आणि झोके घेतोय आणि मागे तुम्ही एक फणस बघू शकता. <laughs> सो आता आपण पण काही फणस घेऊन आलो आहे, तर लावू ते नंतर, किंवा मे बी सावंतवाडीला जेव्हा येईन ना नेक्स्ट टाईम तर त्यावेळी दाखवेन तुम्हाला त्यांची प्रोग्रेस काय आहे ते. पण श्री समर्थ नर्सरीमधले सगळे झाडं तशी चांगली असतात. आता आपली झाडं बघायची आहेत आज मिठबावला, तर त्याची मला ओढ लागली जास्त करून की बाबा आपण लावलेली झाडं आता कशी आहेत, आहेत ना, ओके. कारण मध्ये धोधो पाऊस झाला आहे, माकड आहेत, निसर्ग आहे, तर याच्यामध्ये झाडं काय झालं असेल, ओके. सो ही उत्सुकता नेहमीच राहते, स्पेशली जे मुंबईकर आहेत आणि जे इथे येतात काही महिन्यासाठी, काही दिवसांसाठी आणि डेव्हलपमेंट करतात, झाडं लावतात, ओके. आणि त्यानंतर मग त्या झाडांचं काय होतं, ओके. सो आता जरा फ्रेश होतो, अजून आंघोळ बाकी आहे आणि आंघोळ बिंघोळ झाल्यावरती मग पटापट बघूया खेकडे कसे बनतात आणि आज थोडा खेकडे घेऊन पण जाऊया मिठबावला रात्रीसाठी. सो आता मस्तपैकी गरमागरम भजी खाल्ली आहे, मिरची भजी. ओके, आणि परत एकदा छोटासा चहा आणि त्यानंतर मग जाऊया. सो कोण कोण असे लोक आहेत जे सकाळच्या वेळी दोनदा चहा पितात? एक सकाळचा चहा तुम्हाला माहिती आहे, एक छोटासा अर्धा कप आपल्याला लागतो नेचर्स कॉलसाठी, आणि त्यानंतर मग नाश्ता केल्यानंतर एक परत छोटासा चहा. मला माहिती आहे चहा पिणं एवढं चांगलं नाही आहे, स्पेशली शुगरवाला, पण <laughs> ऑप्शन नाही, कमी करायचं आहे चहा ॲक्च्युली. ओके, सो माझा दिवसातून तीनदा होतो आणि कधी कधी चारदा पण होतो, पण क्वांटिटी कमी असते. सो ती एक चांगली गोष्ट आहे. आणि बघा असं मस्तपैकी रिटायर्ड लाईफ, गप्पा मारत मारत फिरतायत. हा, आज काय पावसाचा नामोनिशान नाही आहे. काय वाटतं, पाऊस गुडूप होणार का महाराष्ट्रातून? असं काल प्रिडिक्शन तर होतं, म्हणजे मी वेगवेगळ्या न्यूज चॅनलवरती बघितलं तर कोकणात मे बी आज पडेल वगैरे. एक चार पाच तारखेपर्यंत थोडा थोडा पडत राहणार आणि त्यानंतर मग गायब होऊन डायरेक्ट पंधरा तारखेला उगवणार. काय वाटतं, असं होईल का? सो बघा खेकडे आता मस्तपैकी साफ झालेले आहेत. ओके, हे इकडे आपला मस्तपैकी मोठे मोठे पेंदे आहेत बघा, आणि हे डेंगे आहेत. सो मजा येणार आहे. आणि त्याच्याशिवाय इकडे पाय आहेत, तर पाय बघा मस्तपैकी इकडे आता मिक्सरला बारीक करून घेणार आपण. आणि हे काय, याला आई काय म्हणतात, लाख ना, लाख आणि तीव, तर ही पण आपण टाकणार ना रश्श्यामध्ये, मग जरा चांगली टेस्ट येते.
तीव लाभ काय. हो.
सो प्रिपरेशन चालू आहे. आणि याच्यात काय काय टाकलं आता?
कांदा, कढीपत्ता, आलं लसूण आणि कोथिंबीर जराशी.
ओके, सो इकडे हे चाललंय. आणि त्याच्याशिवाय वाटप कसलं आहे?
कांदा खोबऱ्याचं.
कांदा खोबऱ्याचं, नुसतं कांदा खोबरा आहे ना याच्यात?
कांदा खोबरा लसूण जरासं आलं.
कांदा खोबरा लसूण आलं. तर याच्यामध्ये आपला मस्तपैकी आता बनणार आहे मस्तपैकी खेकडा रस्सा. या जेवायला, म्हणजे अजून बनलं नाही आहे, नंतर इन्व्हाइट करतो, थांबा. सो आता बघू शकता आपले जे पेंदे आहेत, ओके डेंगे आहेत, तर ते आता ऑलरेडी आपल्या रश्श्यामध्ये गेलेले आहेत. हे बघा, आणि शिजायला लागलेले आहेत. वा, कोकणात पावसाळ्यात येत आहे तर खेकडे तुम्ही नक्की ट्राय करा असं मी तुम्हाला सांगेन. भेटूया थोड्याच वेळात. आणि आता तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी ऊन पडलं आहे आता. सो आता लकीशी बोलत होतो मालवणी लाईफ, तर त्याच्याकडे पण ऊन पडलं आहे, एखाद दुसरी सर येऊन जाते. तर मला असं वाटतं आता पाऊस गायब झाला जमा आहे, तर तुम्ही कोकणामध्ये फिरायला येत आहे तर तुम्ही नक्की फिरायला येऊ शकता आता. पण वातावरण मस्त आहे बघा. आता ऊन होतं, आता मळब झाली, पण धुवाधार पाऊस जो चालू होता ना तो आता थांबला आहे, त्यामुळे वातावरण एकदम मस्त आहे. आणि आता मला लागली आहे भूक, तर आता मस्तपैकी खेकडे आवाज देतात, पण त्याच्या आधी जरा इकडे आलेलो मस्तपैकी. इथे आलं की कशी एकदम मस्त शांत वाटतं. आणि कुठेही ठिकाणी बघा ना, आपण जेव्हा उंचावरती जातो ना तेव्हा भारीच वाटायला लागतं. बघा ना, का हवा सुटली आहे, माडाची झाडं बघा मस्तपैकी हलतात बघा, कसं हवा मस्तच सुटली आहे, एकदम भारी वाटतं आहे. आणि आता जरा अंगावरती येणार आहे, म्हणजे जीवावरती येणार आहे, म्हणजे लिटरली.
जेवून आता पुढचा प्रवास सुरू करायचा, पण करावं तर लागेल. सो जसं तुम्हाला म्हटलं बघा चांगलंच ऊन पडलं आता. ओके, आणि एकदम कडक ऊन नाही आहे, असं मळब आणि ऊन असा काहीसा प्रकार चालू आहे आणि भारी वाटतं आहे. ओके, सो आता वेध लागले ते मिठबावला जायची. <laughs> शेवटी कसं आहे, आपलं गाव ते आपलं गाव आहे. सावंतवाडीला आलो की फार रिलॅक्स वाटतं. ॲक्च्युली कसं माहिती आहे, सावंतवाडीची कनेक्टिव्हिटी एवढी छान आहे ना, तर ती सगळ्यात जास्त मला आवडते. कारण आलो तरी कसं हायवे टू हायवे येतो आणि हे एकदम हायवेच्या जवळ आहे आणि सेकंड रेल्वे स्टेशन पण इथून जवळ आहे. तर त्याच्यामुळे रिटायरमेंट ज्यांना घ्यायची आहे आणि ज्यांना तसं घर वगैरे बांधायचं त्यांच्यासाठी हे पॅराडाईज आहे. ओके, कारण तुम्ही तुतारी म्हणा, कोकण कन्याने या, या पटकन रिक्षा मारा आणि हार्डली पाच मिनटात तुम्ही तुमच्या बंगल्यावरती येता. सो त्या दृष्टीने एकदम एक नंबर. तर आता पटापट जेवायचं आहे आणि नंतर मग आपल्या दोन तीन मीटिंग्ज आहेत. मालवण बंगल्याला पण जायचं आहे. आज आपण गेलो ना आता खैदा वॉटरफॉल म्हणून पण आहे, के एम के वॉटरफॉल म्हणून आहे गुगल लोकेशन, तर तिथे पण जाण्याचा प्लॅन आहे, पण डिपेंड आहे किती वेळ मिळतो आणि कसं काय होतं. पण आता जास्त वेळ घालवत नाही, साडेबारा वाजलेत, तर पटापट जेवायला बसूया आणि जेवण आपल्याला निघायचं पण आहे. चला, तो गाडी धुवायची होती पण धुवायला काही वेळ मिळाला नाही, कारण गडबड गडबड गडबडच चालू होती. तर आपण आरामात मिठबावला जाऊनच धुवू. ओके, हे जरा निघायला इकडून निघूया ते. ओके, मस्त हवा आणि या हा बघा आपला खेकडा रेडी आहे, खेकडा रस्सा. इकडे बघा मस्तपैकी सलाड आणि मस्तपैकी भात पण आहे. हे काय आई?
चपाती.
अरे बापरे, एवढ्या चपात्या, भरपूर चपात्या केल्या आईंनी. सो मस्तपैकी डेंगा आहे, पेंदा आहे, मस्तपैकी चपाती आहे आणि नंतर भात घेईन. आणि त्याच्याशिवाय सध्या टी व्हीवरती तुम्हाला माहिती आहे एकच बातमी मोठ्या प्रमाणात चालू असते, तर ती म्हणजे हगवणे कुटुंब आणि त्यांनी केलेले अत्याचार आणि वैष्णवीची आत्महत्या किंवा मर्डर, काय म्हणता तुम्ही.
नाही टाकायची ना.
तो आता या मस्तपैकी आपण आपल्या जेवणाचा आनंद घेऊया. सो आता आपला प्रवास सुरू झाला आहे तो मिठबावकडे. ॲक्च्युली मालवणला जायचा प्लॅन होता, पण इथेच उशीर झाला आहे सावंतवाडीमध्ये, तर मग मला मिठबावला जाईपर्यंत काळोख होईल, ते नको आहे. ओके, दिवसा ढवळ्या पोचलेलं बरं, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत. सो that is reason आत्ताच दाखवता येते ते सहा सव्वा सहा. सो बेटर आहे की आता आपण निघूया ते डायरेक्ट मिठबावला जायला. सिंधुदुर्गातला रस्ता आहे, रस्ता तर सुसाट आहे, तर त्याच्यामुळे आता फटाफट निघूया. आणि बघा ना, आज एका वेगळ्याच रस्त्याने मी आलो आहे, हिवळे रोडवरून. मी याच्या आधी कधीच नाही आलो इथून. आणि इथे बघा ना, भरपूर पाणी आलं आहे नदीला आणि मस्तपैकी एक जुना असा ब्रिज ज्याच्यावरून आपण चालत जाऊ शकतो. आणि या रस्त्याला पण बरीच वर्दळ आहे, मोठमोठे ट्रक आहेत. ओके, हिवाळे वांगणी वाडी, ओवळी आहे, कावळे कावलेवाडी, आईसाहेब परब. अरे वा, इथून तर रिक्षा पण गेली. ओके, मला वाटलं फक्त माणसंच जातील आणि भरपूर पाणी आहे. एक नवीन रस्ता एक्सप्लोअर झाला असं म्हणावं लागेल आज. आणि आता समोर दिसायला लागला तो आचरा रोड आणि इकडे बघा ना ही गड नदी आणि पाणी बघा काय आहे गड नदीला, म्हणजे भरपूरच पाऊस झालेला आहे कोकणामध्ये. एवढं पाणी, बाप रे बाप.
एकदम दुथडी भरून वाहते गड नदी. सो चला आता एक पन्नास मिनिटावरती आहे घर. सो आता आपण आहोत ते मुणग्याच्या पठारावरती आणि बघा सगळं कसं हिरवंगार झालं आहे छानपैकी, भारीच वाटतं ना एकदम. आता काय गाव जास्त दूर नाही, एक वीस पंचवीस मिनिटात पोहोचून जाऊ. बघा अजून का हापूस आंबे संपले नाही आहेत कोकणातून. आता पण बघा आता भावाकडे आलो आहे आणि भावाकडे अजून सुद्धा आहेत आंबे अवेलेबल आणि अजून सुद्धा अडीचशे क्रेट अवेलेबल आहेत ना?
अडीचशे क्रेट आहेत.
हां, अजून काढायचे आहेत. सो जिथे आहेत तिथे आंबे आहेत, जिथे संपले तिथे संपले. आणि साईज पण बघा, जेव्हा पण आपण पप्प्याकडे येतो तेव्हा तुम्हाला माहिती आहे सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे पप्प्याकडे ग्रेडिंग होतं. तर हा बघा, हा आंब्याची साईज बघा एकदम सॉलिड आहे. किंवा हा पण बघा एक मस्त आहे, एवढ्या साईजचा आंबा आहे. सो कोणाकोणाला हवा आहे आता पण आंबा कमेंट करून नक्की सांगा. इन्स्टाला मेसेज करा, इन्स्टाला पण क्वांटिटीमध्ये असेल तर. हा पप्पा काय तुम्हाला रिटेलमध्ये नाही देणार, होलसेलमध्ये तुम्हाला हवा असेल आंबा तर आता मिळून जाईल. बघा इकडे आंबेच आंबे आणि आता इकडे बघा चिकन आलं आहे.
झाला, पाठवते दोन मिनिटं.
ओके, आज चिकनची पार्टी आहे आज सगळ्यांची, मोठी पार्टी आहे आज. हे बघा भरपूर चिकन आहे, जवळजवळ किती मला असं वाटतं एक किती किलो, सहा किलो चिकन आणलं आहे. येऊ शकता तुम्ही पप्प्याकडे.
झाला झाला, पाठवतो.
हा बघा हाच तो माणूस, याच्याकडे जा.
मी नको तर नाव.
अच्छा. सो पाऊस एवढा झाला आहे की मळ्यामध्ये बघा नुसतं पाणीच पाणी झालं आहे आणि सगळं एकदम छान असं हिरवंगार बघू शकता तुम्ही. बघा ना, असं वाटतंय की लोकांनी तरवाच पेरला आहे, पण असं काय नाही आहे. आणि हा असा गावातले छोटे छोटे रस्ते, म्हशी बघा मस्तपैकी एन्जॉय करतात. एका वेळी एकच गाडी जाऊ शकते. ऑलमोस्ट चालू आहे गावात, जरा एकाला भेटायचं होतं हाक मारायला. आणि आता आपण चाललो आहे घरी आणि फायनली पोचलो आहे ते होम स्वीट होम म्हणजे आपल्या मिठबावला. आता एवढा घामाघूम झाला कारण कचरा वगैरे काढला सगळा. ओके, साफसफाई केलेली आहे एकदम मस्त, कचरा बिचरा काढला, फॅन बिन आतून वगैरे सगळे साफसफाई फटाफट, त्याच्यामुळे लाईटमध्ये यायचं होतं. ओके, बाकी आता थोडं पुसून वगैरे घ्यायचं आहे पण ते नंतर पुसून घेईन. ओके, आणि आता बाहेरचं पण झालं, बाहेर पण थोडं पाणी वगैरे टाकलं होतं. जो एक डॉगी होता बघा आलेला, जो वाटत होता सर्वाईव्ह होईल असा, तर तो सर्वाईव्ह झाला आहे. तो आत्ता इथे होता, आता काय माहिती कुठे गेला तो. आणि आपली झाडं आहेत काय काय. ओके, ॲक्च्युली हा बघा हिरो इथे बसला आहे शेपट फिरवत. प्रेरणा बघू शकतो तू याला. ओके, लोकांना असं वाटलेलं की हा नाही सर्वाईव्ह करणार, हा जिवंत नाही राहणार. तर आतापर्यंत तरी बिचाऱ्याने सर्वाईव्ह केलं आहे कसं कसं करून. एकदम हडकुळा होता, आता जरा त्याचा बघा फीचर्स दिसायला लागल्यात, जरा बरा वाटायला लागला आहे. त्याच्या पाठीवरती अंगावरती एवढ्या जखमा होता ना, का माहिती ना कसा हे झालं त्याचं. <laughs> पण चला, नशीब देव तारी त्याला कोण मारी असं म्हणतात ना, त्यातलाच काहीसा प्रकार आहे. सगळं देवावरती आहे. बाकी आहेत छोटी मोठी झाडं, काय काय आपली झाडं लावायची आहेत आपल्याला आता. ओके, सो स्पेशली ही बोगनवेल लावायची आहे, तर ते तसेच सोडून गेलो पावसाळ्यासाठी. बाकी लावलेली बघा जास्वंद वगैरे आहे तिथे. एक फक्त प्रॉब्लेम झाला की आमचं हे जे झाड आहे ना, हे पडलं कडुनिंबाचं, तर ते याला नजर लागली वाटतं.
एवढं मस्त वरती गेलं छानपैकी आणि आता ते सुकलं आलं ॲक्च्युली, म्हणून पडलं ते. आणि बघा इकडे कोणाला काम करतोय. ओके, आणि इकडे कोणाला मोठी मोठी माणसं आहेत इकडे आला, ती आज आलं, दर्शन दिलं त्यांनी याला आपल्याकडे. <laughs> कोणाला बरोबर आली आहेत. आणि ॲक्च्युली काय होतं की बघा तिकडे ना ॲक्च्युली आपण गाडी पार्क करायचो, तर असं ठरवलं आहे की बघा ॲक्च्युली ना एकदा तुम्ही झाडं लावायला लागलात ना की तुमची इच्छाच वाढत जाते हळूहळू. तर आता हे बघा ना, हे झाड आपलं ना कडुलिंबाचं एवढं मस्त राहिलं, पण ना हे ना पावसामुळे ना बघा ना इथे हे पेचलं ॲक्च्युली. तर बघूया त्याला नवीन पालवी फुटली तर हे पण त्याच्यामुळे सुकलं आता हे. आता मला वाटत नाही हे वरचं जगेल. खालून जर आता काय फांद्या बिंद्या फुटल्या ना तर let see कसं काय होतं ते. सो असे ॲक्सिडेंट होत राहतात. ओके, बाकी आपण बघू कसं काय ते वगैरे. आता हे असं करून ठेवलं बघा आपण. हो नमस्कार, <laughs> आता जस्ट येतो आहे. ओके, इकडे काका आल्यात. हां, आता बघा केळी बघा, केळीने चांगलंच मूळ धरलं. आणि पपईचं काय झालं माहिती नाही. तर एक पपई तर ना, पपई का क्या हुआ? ओ हे बघा पपई एवढंच होतं, हे पपईच आहे ना. <laughs> ओके, ह्याला जरा आता कट करतो, पपईला जरा मोकळा श्वास घेऊ दे. ओके, सो आपलं चिकू वगैरे आहे तिकडे. बाकी सगळे झाडं मी तुम्हाला दाखवतो, पण ते सगळं उद्या तिकडची वगैरे. आणि आता या हिरोला पण काहीतरी खायला दिलं पाहिजे. ओके, सो आता प्रेरणाची डॉगीची भांडी आहेत तर ती बाहेर घेऊन आली पाहिजेत आणि मग ह्याला मग आपण खायला देऊया काहीतरी. सो आल्या आल्या चांगलाच घामाघूम झालो आहे, कारण आल्याला थोडं काम पण करावं लागतंच. ओके, कोकणामध्ये घर असणं काय सोपी गोष्ट नाही आहे आणि ते स्पेशली मेंटेन करणं. ओके, तर आता झाडू बिडू कारण मारून झालेली आहे, कारण आता प्रेरणा नाही माझ्याबरोबर आणि त्याच्यामुळे सगळं मलाच करावं लागतं. <laughs> सो आता प्रेरणा बोलेल बघ तुला तर समजतं आहे ओके माझा इम्पॉर्टन्स. ओके, तर आता जरा बाहेर पाणी वगैरे टाकायचं अजून आणि जरा एक पुसून वगैरे घेतो सगळं आणि मग जरा आज सगळं सेटल होतो आणि उद्यापासून बरीचशी कामं आहेत. ओके, तर ती काय कामं आहेत तर ते तुम्हाला सांगेनच. पण जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.